Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदेवाहीच्या हेटी वॉर्डमधील HTCL Ganesh मंडळाची सलग 30 वर्षांची परंपरा कायम. हा फक्त उत्सव नव्हे, तर वर्षभर समाजसेवा, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात भरीव कामगिरी. दरवर्षी वेगळ्या देखाव्यांसह मस्कऱ्या गणपतीची प्रतिष्ठापना आणि विसर्जनावेळी नागरिकांसाठी महाप्रसाद. बाप्पाच्या दर्शनाचा लाभ घ्या, असे आवाहन मंडळाच्या सदस्यांनी केला. सिंदेवाहीतील HTCL Ganesh मंडळ सलग 30 वर्षांपासून परंपरा आणि समाजसेवेची वाटचाल करत आहे. सिंदेवाहीच्या हेटी वार्डमधील HTCL Ganesh मंडळाची स्थापना युवक मित्रांच्या सहाय्याने 30 वर्षापूर्वी झाली. या मंडळाने समाजोपयोगी, सांस्कृतिक आणि क्रीडा क्षेत्रात लक्षणीय कामगिरी करत वेगळी छाप निर्माण केली. दरवर्षी आकर्षक देखाव्यासह मस्कऱ्या गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते. यावेळीही विशेष कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. आमच्यासाठी गणेशोत्सव म्हणजे केवळ पूजा नव्हे, तर समाजसेवेचे व्रत आहे. गणेश विसर्जनाच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन करून बाप्पाला निरोप दिला जातो. सिंदेवाहीतले हे गणेश मंडळ म्हणजे भक्ती, परंपरा आणि समाजसेवेचा सुंदर संगम आहे. याचाच आढावा घेतला आहे महाराष्ट्र क्रांती न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी यांनी. पाहूया.
महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही शहरामध्ये. सिंदेवाही शहरामध्ये HTCL Ganesh मंडळतर्फे मागील 30 वर्षापासून गणेश मूर्तीची स्थापना केली जात आहे. तर गणेश येथील गणेश भक्त आहेत आणि गणेश मंडळाचे अध्यक्ष, सचिव, सदस्य आहे. त्यांच्याकडून याबद्दल आपण काही माहिती जाणून घेऊया. तर पिंटू सर.
HTCL Ganesh मंडळाचा हा 30वा वर्ष आहे. ज्यावेळेस आम्ही या HTCL Ganesh मंडळाची सुरुवात केली, त्यावेळेस आम्ही सर्व तरुण होतो आणि एक क्रिकेट क्लब आमचा होता, जो या तालुक्यातील अत्यंत प्रसिद्ध असा क्रिकेट क्लब होता. आणि एक प्रथम गणपती अगोदर आम्ही सुरुवात केली होती, पण नंतर या सिंदेवाहीमध्ये मस्कऱ्या गणपतीचा एक उत्सव सुरू झाला आणि या उत्सवाचा आपण भाग व्हावं या उद्दिष्टाने आणि आपण हाही उत्सव इतरांपेक्षा चांगल्या पद्धतीने साजरा करू शकतो याचं एक आत्मविश्वास सर्व मुलांमध्ये होता त्यावेळेस. आणि मग त्या माध्यमातून एक HTCL Ganesh मंडळ नावाचं गणेश मंडळ स्थापन करून आम्ही या गणपतीला सुरुवात केली आणि अवघ्या काही वर्षामध्येच सिंदेवाही तालुक्यातला प्रथम क्रमांकाचा गणपती म्हणून संपूर्ण तालुकाभर प्रसिद्धी या गणेश मंडळाने प्राप्त केली. अनेक झाक्या, वेगवेगळे प्रयोग आणि विविध उपक्रम राबवून एक विद्यार्थ्यांमध्ये, तरुणांमध्ये, इथल्या सर्वसामान्य वयस्कर लोकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आणि समाज प्रबोधनाचं काम हे गणेश मंडळ गेल्या 30 वर्षापासून नियमित करत आहे. यावेळेससुद्धा एक सुंदरशी मूर्ती आम्ही बाहेरून आणलेली आहे. अशा अनेक चांगल्या मूर्त्या आम्ही बाहेरून आणून लोकांना या निमित्ताने गणेशासोबत एक ऋणानुबंध जोडण्याचं काम आम्ही नेहमी या ठिकाणी करत आलेलो आहोत. आता आम्हाला उद्याला एक महाआरतीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये आपल्या गावचे प्रथम नागरिक आदरणीय नगर अध्यक्ष भास्कर भाऊ नन्नावरेजी, आपल्या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय परमानंद साहेबजी, आपल्या पोलीस स्टेशनचे अधिकारी आदरणीय कांचन पांडे साहेबजी, आमच्या क्षेत्राचे नगर सभासद आदरणीय किशोरभाऊ भरटकरजी, आमच्या लागून असणारा नगर क्षेत्र आहे जो त्या तिथल्या नगरसेविका आदरणीय सो रणदिवेताई यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी एक महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे या न्यूज चॅनलच्या माध्यमातून की उद्या होणाऱ्या या महाआरतीस आपण सर्व सिंदेवाहीकर उपस्थित व्हा आणि आमचाही उत्साह वाढवा. आणि हा जो गणेशजी आहे याचं एक विशेष हे आहे की अनेकाच्या भक्तांच्या ज्या मागण्या आहेत किंवा त्यांच्या इच्छा आहे पूर्ण करणारा गणपती अशी सुद्धा याची ओळख आहे आणि याची प्रायचित्ती अनेक लोकांना या ठिकाणी आलेली आहे. म्हणून अशा गणेश भक्ताला, अशा गणपतीला आपण सर्वांनी महाआरतीला उपस्थित राहून त्याचं दर्शन घ्यावं, ही आम्हा STCL Ganesh मंडळातर्फे सर्वांना विनंती आहे.
धन्यवाद सर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.